की A I versus humans. तर ए आय म्हणजे अलीकडे आपण भरपूर ऐकतो याच्याबद्दल. तर ए आय म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्स, म्हणजे कृत्रिम बुद्धिमत्ता. तर ही कृत्रिम बुद्धिमत्ता आणि माणूस यांच्यामध्ये नेमकं काय रिलेशन आहे, त्याचा चांगला वाईट परिणाम आपण आत्ता या लाईव्हमध्ये पाहणार आहोत. तर कल्पना करा, एका सकाळी तुम्ही उठला आणि तुमच्या जागी तुमचं काम एखादा रोबोट करतं. म्हणजे कॉफी मशीन तुमचा मूड ओळखून कॉफीचा फ्लेवर ठरवत आहे, गाडी स्वतःची स्वतः चालते, तुमच्या ऑफिसमध्ये माणसांच्या ऐवजी संगणक डिसिजन्स घेत आहेत, निर्णय घेत आहेत. आणि हा काही चित्रपट नाही, हे आपलं येणारं भविष्य आहे, जिथं आपण आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजे ए आयचा वापर हा माणसांच्या बुद्धीला थेट आव्हान देणार आहे. हे ए आय म्हणजे नेमकं काय आहे? तर ए आय म्हणजे कृत्रिम बुद्धिमत्ता, त्याला आपण आर्टिफिशियल इंटेलिजन्स असं म्हणतो. आता ही अशी तंत्रज्ञान प्रणाली आहे जी स्वतः शिकते, विचार करते आणि निर्णयसुद्धा घेते आणि कधीकधी तर माणसापेक्षाही जलद आणि अचूक काम करते. आता याचं अगदी साधे साधे उदाहरणं आहेत आपल्याकडं. Google Assistant, Chat G P T, Siri, Alexa ही नावं आपल्याला वारंवार ऐकायला मिळतात. आता हे सगळे जे ए आयचे प्रकार आहेत ते आपला आवाज ओळखतात, त्याचं भाषांतर करतात, म्हणजे दुनियेतल्या कुठल्याही भाषेमध्ये त्याचं सहज भाषांतर करतात, वेगवेगळे लेख लिहितात, कधीकधी चित्र काढतात आणि म्युझिकसुद्धा कंपोज करतात, म्हणजे तयार करतात. म्हणजे इथंपर्यंत आर्टिफिशियल इंटेलिजन्स हे खूप फायदेशीर आणि कामाचं आहे. आता नेमकं आर्टिफिशियल इंटेलिजन्स हा जो आपण चमत्कार म्हणतोय त्याचा वापर कशा कशात होऊ शकतो? तर वैद्यकीय क्षेत्रामध्ये सगळ्यात म्हणजे कुठलाही आजार जर डिटेक्ट करायचा असेल आपल्याला तर ए आयच्या वापरानं आपण आजार ओळखू शकतो. शेतीमधल्या हवामानाचा अंदाज घेऊ शकतो. शिक्षणामध्ये विद्यार्थ्यांना वैयक्तिक मार्गदर्शन जर हवं असेल, नोट्स तयार करणं, क्वेश्चन पेपर तयार करणं, या सगळ्यांमध्ये ए आयचा आपल्याला वापर करता येत असतो. आणि उद्योगामध्ये सुद्धा काही उद्योजकीय संकल्पना ज्या आहेत त्या समजून सांगण्यामध्ये, प्रोडक्शन किंवा उत्पादन हे जास्त करण्यामध्ये सुद्धा ए आयचा वापर केला जाऊ शकतो. आता ए आयमुळं याच्या सगळ्या गोष्टींमध्ये एक लक्षात येतं आपल्याला की वेळ, पैसा आणि ज्या मानवी चुका, ज्यांना आपण ह्युमन एरर्स म्हणतो कामामधल्या, त्या चुका टाळण्यामध्ये आपल्याला खूप मदत होते. हे सगळं कमी झालं, म्हणजे ह्या ज्या पद्धतीच्या ज्या चुका आहेत त्या कमी होतात. वेळेचा अपव्यय जो होता तो सुद्धा कमी होतो. पैसा खूप मोठा लागत होता, ह्युमन इन्व्हेस्टमेंट खूप होती, त्याच्यामुळं त्याच्यावरचा जो खर्च आहे तो सुद्धा इथं कमी होतो.
आणि सगळं कमी झालं म्हणून आपण एका दृष्टीनं असं म्हणतो की A I is not our enemy, it's our upgrade. म्हणजे आपल्याला आपलं काम अधिक जलद गतीनं करता येण्यासाठी ए आय मदत करते असं आपण म्हणतो. पण नेमका या गोष्टीमध्ये धोका आहे कुठं? तर प्रत्येक शक्तीपाठीमागं एक सावलीसुद्धा असणारच आहे. तर तीच गोष्ट नेमकी ए आयच्या बाबतीत होते. की ए आयचा धोका म्हणजे काय? ते एके दिवशी माणसासारखा विचार करायला लागणार आहे. जर मशीनला समजा आपल्या भावना, निर्णय आणि नियंत्रण जसं अगदी माणसासारखं जर आलं तर आपण त्यांचे निर्माता आहोत असं होऊ शकणार नाही. आपण तर पूर्णपणे त्यांचं गुलाम होऊन जाऊ. म्हणजे टेस्ला या कंपनीचे जे ओनर आहेत एलॉन मस्क, त्यांचं काय म्हणणं आहे की A I can be more dangerous than nuclear weapons. म्हणजे भविष्यामध्ये नोकऱ्या कमी होतील, माणसांची गरज कमी होईल. आजही तशी तंत्रज्ञानामुळं ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला खऱ्या ठरल्या दिसतात. समाजामध्ये फूट पडू शकते. जे ए आय वापरतात आणि जे मागे राहतात अशा दोन कॅटेगरीजमध्ये सध्याची जी लोकं आहेत यांच्यामध्ये डिव्हायडे डिव्हायडेशन होऊ शकतं. म्हणजे जे ए आय वापरतील ते आणि जे वापरणार नाहीत ते. म्हणजे मग मला सांगा की तुमच्या मते कोण जिंकेल या स्पर्धेमध्ये? ए आय जिंकेल की माणूस जिंकेल? एक कॉमेंटमध्ये तुमचं मत नक्की लिहा. आणि जर तुम्हाला असं विचार करायला लावणारे सायन्सचे विषय आवडत असतील तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, कारण आपण इथं विज्ञान, भविष्य अशा विविध गोष्टींवरती चर्चा नेहमीच करत असतो. तर ए आय किती हुशार असो, पण त्याच्याकडे अजून तरी एक गोष्ट आलेली नाही आहे, ती म्हणजे भावना आणि सहानुभूती. म्हणजे ए आय गोष्टी शिकू शकतो, आपला अनुभव सांगू शकतो, पण जे अनुभवणं आहे, एक्सपिरियन्स करणं जे आहे, फील करणं जे आहे, ते ए आय करू शकत नाही. तो डेटा वाचतो, तो डेटा प्रोसेस करतो. दुःख किंवा प्रेम ह्या गोष्टी त्याला समजत नाहीत. मग आपल्याकडे जी कल्पकता आहे, कला आहे, विचार आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपलं मन आहे. ए I code लिहू शकतो पण कविता नाही. कविता लिहिली तरी त्यातल्या भावना तो समजू शकत नाही. तो कॅल्क्युलेशन्स करू शकतो पण भावना क भावना त्याला समजत नाहीत त्यातल्या. म्हणून जगामध्ये ए आय वाढेल पण माणसाची किंमत ही कायम राहणार आहे, कारण ए आय ह्या अजून तरी माणसांच्या बरोबरीला आलेलं नाही. हे जोपर्यंत आपण शिकत राहू, तयार राहू, तशा पद्धतीने आपण विचारसुद्धा करत राहू.
साधारण दोन हजार तीस नंतरचं जे जग असणार आहे, ए आय प्रशिक्षित शिक्षक असतील, ए आय प्रशिक्षित डॉक्टर असतील, ड्रायव्हर, पोलीस, लेखक सगळं काही दिसायला चालू होईल जे येणाऱ्या या चार पाच वर्षामध्ये. आणि कदाचित त्यावेळेला प्रत्येक व्यक्तीकडे ए I partner असणारच आहे, जो की आपलं वेळापत्रक, आरोग्य, काम, शिक्षण अशा सगळ्या गोष्टी मॅनेज करेल. पण हाच जो काळ आहे तो आपल्याला ठरवायचा आहे की आपण ए आयला आपलं साधन बनवणार का, आपला मालक बनवणार का? कारण भविष्यातला खरा विजेता तोच असणार आहे जो ए आय वापरून आपली क्षमता वाढवेल, पण नियंत्रण गमावणार नाही. आणि म्हणून ए आय आणि माणूस हे शत्रू नाही आहेत, ते एकत्र काम करणारे दोन साथीदार आहेत असं मला वैयक्तिकरित्या वाटतं. एकाकडे बुद्धी आहे तर दुसऱ्याकडे भावना आहेत, एकाला कोड लिहिता येतो तर दुसऱ्याला स्वप्न पाहता येतात. आणि म्हणून भविष्याचं राज्य त्याचं असेल जो शिकत राहील, विचार करत राहील आणि बदल स्वीकारेल. जर तुम्हाला हे विचार आवडले असतील तर व्हिडिओला नक्की लाईक करा, कमेंटमध्ये तुमचं मत सांगा आणि माझ्या Anand Waghmare या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण पुढच्या एपिसोडमध्ये आपण जाणून घेणार आहोत ए आयचा मेंदू माणसाच्या मेंदूपेक्षा कसा वेगळा आहे. तोपर्यंत विचार करत राहा, शिकत राहा आणि विज्ञानावरती प्रेम करत राहा. Thank you.